मातंग समाजाने शिक्षणाकडे लक्ष दिलं पाहिजे तरच समाजाचा विकास होणार आहे. शिक्षणाशिवाय मातंग समाजाला पर्याय नाही, कारण येणारा काळ हा गतिशील असून समाज अजूनही ग्रामीण भागातील अंधश्रद्धा सोडण्यास तयार नाही. समाजाची प्रगती करावयाची असेल तर मातंग समाजाने शिक्षणाची कास धरावी, असे प्रतिपादन गुणवंत काळे यांनी केले.
या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी लासाकमचे जिल्हाध्यक्ष विजय रणखांब हे होते, तर उद्घाटक म्हणून लासाकम राज्याचे महासचिव गुणवंत काळे होते. लासाकम महासचिव गुणवंत काळे यांच्या हस्ते लासाकम दिनदर्शिकेचे प्रकाशन करण्यात आले. यावेळी लासाकमचे मार्गदर्शक शिवा कांबळे, लासाकम राज्य प्रवक्ता चंद्रकांत मेकाले, डॉक्टर गणपत वाडेकर, युवा उद्योजक Madhavrao Domple, doctor N K Waghmare, M M Baswante, R J Waghmare यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. अध्यक्षीय भाषणामध्ये लासाकमचे जिल्हाध्यक्ष विजय रणखांब यांनी राजमाता जिजाऊ, माता मुक्ता साळवे, फातिमाबी शेख आणि स्वामी विवेकानंद यांनी जे समाजासाठी कार्य केले ते आपल्यासाठी खूप लाख मोलाचे असून त्यांचा आदर्श समाजाने घेतला पाहिजे असं सांगून लासाकम समाजासाठी विविध उपक्रम राबवत आहे. महापुरुषांच्या जयंतीच्या निमित्ताने त्यांच्या विचाराचा वारसा आपण जोपासला पाहिजे आणि समाजामध्ये विकास आणि परिवर्तनाची क्रांती झाली पाहिजे असे लाख मोलाचे मार्गदर्शन विजय रणखांब यांनी केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर नामदेवराव वाघमारे यांनी केले, तर प्रास्ताविक डॉक्टर वाडेकर यांनी केले. आभार प्रदर्शन सूर्यवंशी पी एम यांनी केले आहे. Balasaheb Khanjode, M C N news, Hadgaon, Nanded.